नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत निरीक्षक या पदासाठी 178 पदांसाठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती, तर त्याच्या संदर्भातलं जे आलेलं अपडेट आहे, तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेत कर निर्धारण व संचलन खात्यातील निरीक्षक या संवर्गातील 178 रिक्त पदांकरता प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने 10 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील 26 जिल्ह्यात 50 परीक्षा केंद्रावर निरीक्षक पदाकरता परीक्षा बाह्य संस्थेमार्फत घेण्यात आली आहे. तर सूचनापत्र क्रमांक जे आहे, तर त्याच्यानुसार ही जी जाहिरात आहे त्याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती. 17/12/2024 ते 18/12/2024 रोजी दिनांक 3 वाजल्यापासून ते 21/12/2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत तदनुसार जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर त्याच्यासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती आणि त्याच्यासाठी सेकंड response sheet जी आहे तर ती उपलब्ध झाली होती 7 डिसेंबर दोन सॉरी 7 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत मुंबई महानगरपालिकेचे अधिकृत संकेतस्थळ जे आहे तर त्यावर लाईव्ह करण्यात आली होती. उमेदवारांनी सेकंड response sheet म्हणजे जी सेकंड ॲन्सर की आहे त्याच्यानुसार नोंदवलेल्या आक्षेपाच्या अनुषंगाने पुनश्च ऑब्जेक्टिव्ह लिंक जी आहे 19 फेब्रुवारी 2025 रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी वेबसाईट आहे portal.mcgm.government.in या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली. निरीक्षक या पदासाठीची बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. 19 फेब्रुवारी 2025 रोजीचं हे संपूर्ण अपडेट होतं. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी 178 पदाचे निरीक्षक पदासाठीची जी भरती जाहिरातीसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा ऑनलाईन पद्धतीने जे TCS मार्फत परीक्षा घेण्यात आली, तो जर पेपर दिला असेल तर त्या सर्व विद्यार्थ्यांचे response sheet जे आहे तर त्यांच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत आलेले हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.